आजकाल सोशल मीडियावरील फॉलोअर्सच्या आधारे इन्फ्लुएन्सरना मालिका, चित्रपटात कामाची संधी दिली जात आहे. याच पार्श्वभूमीवरून लोकप्रिय अभिनेता दिग्दर्शक प्रसाद ओकने आपलं स्पष्ट मत व्यक्त केलं आहे. प्रसाद ओक हे मराठी सिनेसृष्टीतील आघाडीच्या नावांपैकी एक आहे. प्रसादने आपल्या अभिनयाच्या जोरावर सिनेसृष्टीत एक वेगळी छाप उमटवली आहे. अभिनयाबरोबरच प्रसाद उत्कृष्ट दिग्दर्शक आहे. येत्या काळात त्याचे अनेक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अशातच प्रसाद ओक नुकताच सुरू झालेल्या कॉकटेल स्टुडिओच्या कार्यक्रमात सहभागी झाला होता. यावेळी त्याने इन्फ्लुएन्सरना ॲक्टर्स समजण्याबाबत स्पष्ट मत मांडलं आहे. प्रसादला विचारलं, इन्फ्लुएन्सरना आता ॲक्टर्स समजलं जातंय, यावर तुझं मत काय? तेव्हा अभिनेता म्हणाला, दुर्दैवी आहे, अत्यंत थर्ड क्लास क्रायटेरिया की ज्यांचे फॉलोअर्स जास्त तो चांगला किंवा मोठा ॲक्टर्स आहे असं म्हणणं हा हिंदीवाल्याने आणलेला ट्रेंड आहे जो मराठीत रुजू पाहतोय, पण तो वेळीच ठेचला गेला पाहिजे आणि तो ठेचला जाईलच. जोपर्यंत मराठीमध्ये परेश मोकाशी, आदित्य सरपोतदार, प्रवीण तरडे, मी स्वतः, रवी जाधव, विजू माने, अभिजित पानसे अशी अनेक नावं घेता येतील माझ्या सहकारी मित्रांची, जे परफॉर्मन्सवर विश्वास ठेवणारे दिग्दर्शक आहेत, तोपर्यंत फॉलोअर्सच्या कॅटेगरीचा मराठीत काही फार फरक पडेल किंवा त्याने काही खूप मोठा बदल होईल असं मला वाटत नाही. हिंदीवाले ते करतायत, पण अखेर तो ॲक्टर्स म्हणून कसा आहे हे कळल्यानंतर ते स्वतः त्याला अनफॉलो करत असतील असं मला वाटतंय, असं प्रसाद ओकने यावेळी स्पष्ट सांगितलं आहे. तर तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.